swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग अठ्ठ्याहत्तरावा. भिन्न विचारसरणीच्या लोकांना प्रेमानं एकत्र आणण्यासाठी एकाच शक्तीचा आधार घ्यावा लागेल. ती शक्ती म्हणजे परमेश्वर. सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच ईश्वर वास करून आहे. तो ईश्वर प्रत्येकाचा प्रत्येक कृतीत सांगाती आहे. त्या ईश्वरानंच सर्वांना निर्माण केलं आहे आणि आपण सर्वजण त्याची लेकरं आहोत. ही भावना सर्वांमध्ये निर्माण झाल्यानंतरच माणूस माणसाच्या जवळ येईल. कायद्यानं नव्हे तर प्रेमानं. ज्यानं मला घडवलं त्यानंच दुसऱ्याला घडवलं. म्हणजेच रक्त एक नसलं तरी रक्त बनवणारा एक आहे, याची जाणीव झाल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रेमभावना वाढीला लागेल. Brotherhood under the fatherhood of God. यावर डॉक्टर राधाकृष्णन हसून म्हणाले, पण तसा भक्तिभाव समाजात उरलेला नाही. भाकरी, खेळ, सिनेमा यांच्याखेरीज लोकांना अन्य गोष्टी माहीत नाहीत. खरं आहे, आज समाजामध्ये भक्ती आहे पण भाव मात्र उरलेला नाही. मागची पिढी आस्तिकही नव्हती आणि नास्तिकही नव्हती, ती अज्ञेयवादी होती. त्यांच्याजवळ तत्वज्ञानाचे पुरातन संस्कारही होते आणि नवीन विचारही होते. त्यांनी स्पेन्सर वाचला होता आणि डार्विन, हेगेल हे सुद्धा वाचले होते. म्हणूनच त्यांची दृष्टी तशी बनली होती. पौराणिक ग्रंथ खालच्या श्रेणीचे आहेत असं ते समजत. त्यांच्याजवळ भक्तीही नव्हती आणि भावही नव्हता. पण आज भक्तीला महापूर आलेला दिसतो. आमच्या मुंबईमध्ये गणपतीचं एक मंदिर आहे. तिथे दर्शनासाठी चार चार तास रांगेत उभं राहावं लागतं, तेव्हा कुठं दर्शन मिळतं. असा भक्तीला पूर आलेला आहे, पण पुराचं पाणी पिण्याच्या उपयोगी थोडंच असतं. या बोलण्यावर डॉक्टर राधाकृष्णन मनापासून हसले. अगतिकता, लाचारी, दीनता, क्षुद्रता, दुर्बलता, असहाय्यता आणि भयभीतता या गोष्टींमुळे आजचा समाज देवाच्या मागे लागलेला दिसतो. पण ही खरी भक्ती नव्हे. भक्तीमध्ये प्रथम प्रेम हवं, मग भाव हवा. भक्तीप्रमाणे आज ज्ञानाचंही तसंच झालंय. आज ज्ञानात देखील रुक्षता आली आहे. अंतःकरणानं जो आर्द्र असतो तोच खरा ज्ञानी असतो. प्रेम, ज्ञान, कर्म आणि भक्ती यांच्या बळावरच मी माझे प्रयोग उभे करणार आहे. अंतिम माणसापर्यंत हे प्रयोग नेणार आहे.
डॉक्टर राधाकृष्णन यांचे किलकिले नेत्र पांडुरंग शास्त्रींवर रोखले गेले होते. त्यांचं ते बारकाईनं अवलोकन करत होते. त्यांचे विचार मनापासून ऐकत होते. पांडुरंग शास्त्रींच्या बोलण्यात त्यांना एक प्रकारची तळमळ जाणवत होती. मानव्याची ओढ दिसत होती. कार्य उभारणीची जिद्द प्रतीत होत होती. या माणसानं हाती घेतलेल्या अशा कार्याचीच आज समाजाला गरज आहे असं त्यांना मनोमन वाटत होतं. म्हणून त्यांच्या कार्याबद्दलचे विचार जाणून घेण्यासाठी आणि प्रसंगी त्यांना मार्गदर्शन करण्याच्या हेतूनं त्यांनी विचारलं, अंतिम माणसापर्यंत जाण्याचा तुमचा संकल्प आहे, पण तिथे तुमच्याबरोबर कोण येईल? मध्यमवर्गीय लोक तिथे कसे जातील? मोठी माणसं बरोबर येतील का? यावर पांडुरंग शास्त्री काही बोलले नाहीत, कारण त्यासाठी प्रात्यक्षिक दाखवावं लागणार होतं. त्याशिवाय ते काय बोलू शकणार होते? म्हणूनच ते शांत बसले. डॉक्टर राधाकृष्णन यांनी पुढे विचारलं, आज नवी संस्था तुम्ही उभी केलीत, फंड किती जमला आहे? ह्या प्रश्नानं मात्र पांडुरंग शास्त्रींना एकदम धक्का बसला. त्यांनी विचारलं, फंड? फंड वगैरे मी जमवलेला नाही. मग त्याची व्यवस्था काय? मी काहीही व्यवस्था केलेली नाही. डॉक्टर राधाकृष्णन तसे व्यवहारी होते. पांडुरंग शास्त्री व्यवहार मुळीच जाणत नाहीत असं त्यांना मनातून वाटत होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री म्हणत होते, संस्था भगवंताची आहे, तो काय करायचं ते करेल. भगवान श्रीकृष्ण त्याच्या भक्तांना कधी अंतर देणार नाही. गीतेत त्यानं तसं अभिवचन देऊन ठेवलेलं आहे. अहो ते ठीक आहे, पण गेल्या पाच हजार वर्षात असा प्रयोग झालेला नाही. तुम्ही गीतेचं वचन सांगता आहात. कृष्णाच्या काळातला हा प्रयोग आज कितपत यशस्वी होईल? का नाही होणार? ॲटम जड आहे असं दोन हजार वर्ष आपण मानलं. त्यामध्ये अटॉमिक एनर्जी असावी हे ध्यानात आल्यावर संशोधनासाठी अब्जावधी रुपयांचा खर्च केला गेला. तेव्हा तो वेडा प्रयोगच होता, पण तो प्रयोग यशस्वी झाला. मग गीतेवर विश्वास ठेवून प्रयोग का करू नये? क्षणभर कुणीच काही बोललं नाही. डॉक्टर राधाकृष्णन यांना तो सारा कल्पनाविलासच वाटत होता. म्हणून ते समजावणीच्या स्वरात म्हणाले, हे पहा, समाज चांगला आहे. समाजाकडे मागितलं तर समाज देतो. अहो, तुम्ही मागणार नसाल तर तुमची संस्था चालेल कशी? आज ना उद्या मागावंच लागेल. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी उभी करताना मी आणि Madan Mohan Malaviya door to door गेलो होतो. त्यातून ती संस्था उभी राहिली. एक सुस्कारा सोडून पांडुरंग शास्त्री शांतपणाने म्हणाले, we differ in fundamental. आपल्या विचारसरणीत मूलभूत फरक आहे. हे बोलणं ऐकून इतका वेळ आरामात बसलेले डॉक्टर राधाकृष्णन धक्का बसल्यासारखे एकदम ताठ झाले आणि त्यांनी आश्चर्याने विचारलं, what do you mean? तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय?
तुम्ही समाजाला ॲब्सोल्यूट मानता, सर्वस्व मानता. मी परमेश्वराला सर्वस्व मानतो, समाजाला इन्स्ट्रुमेंट मानतो, अर्थात साधन मानतो. मी एक कुलूप घेऊन ठेवलंय. माझी संस्था चालली नाही तर मी संस्थेला कुलूप ठोकीन. कुलूप हेच माझं बळ आहे. यावत चंद्र दिवा करावं, माझी संस्था राहावी असं मला म्हणायचं नाही. या जगात अनेक संस्था चालू होतात आणि बंद पडतात. देवाची इच्छा नसेल तर माझी संस्थाही बंद करून टाकेन. पण पैशासाठी मी कुणाच्याही दारात जाणार नाही किंवा कुणाला पाठवणारही नाही. त्यांचं सडेतोंड बोलणं ऐकून डॉक्टर राधाकृष्णन मनातून थक्क होऊन गेले. असं स्वाभिमानानं ओतप्रोत भरलेलं जीवन त्यांना आयुष्यात प्रथमच बघायला मिळत होतं. ही पराकोटीची तत्वनिष्ठा त्यांना चांगलीच भावली होती. परंतु त्याचबरोबर त्यांचं मन साशंकही बनलं होतं. पाच हजार वर्षात असा प्रयोग कोणी केला नव्हता आणि आजच्या भेदाभेदांनी बुरसटलेल्या समाजात हे शास्त्रीजी अयाचक व्रताचं पालन करून हे नवे प्रयोग करायला निघाले होते. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मनात याप्रमाणे विचार येत होते. म्हणून पांडुरंग शास्त्रींना या कार्यात यश मिळेल याविषयी त्यांना खात्री वाटत नव्हती. पुढे काही वर्षांनी डॉक्टर राधाकृष्णन मरणोन्मुख शय्येवर असताना पांडुरंग शास्त्रींचे एक स्नेही श्री ओझा त्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी डॉक्टर राधाकृष्णन यांनी पांडुरंग शास्त्रींविषयी आवर्जून त्यांच्याजवळ विचारपूस केली होती. त्यांनी तेव्हा ओझांना विचारलं होतं, पांडुरंग शास्त्रींच्या विचारसरणीत फरक पडला का? का अजून तत्वाला ठाम आहेत? अयाचक व्रतानं त्यांनी एक संस्था तेव्हा उभी केली होती, ती अजून चालली आहे का हो? ओझा म्हणाले होते, अहो, पांडुरंग शास्त्री अजूनही त्यांच्या तत्वाला चिकटून आहेत. एकच नव्हे तर नऊ संस्था त्यांनी आज यशस्वीपणानं चालवल्या आहेत. ओझांचं बोलणं ऐकून डॉक्टर राधाकृष्णन तेव्हा कृतकृत्य होऊन गेले होते. मृत्यूसमयी त्यांना एक आशेचा किरण दिसला होता. आधुनिक काळात भारताला भरभराटीचे दिवस पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी पांडुरंग शास्त्रींच्या रूपानं एक युगपुरुष भारताला लाभला आहे याविषयी त्यांची खात्री होऊन चुकली असावी. त्याच समाधानात त्यांनी आपले नेत्र कायमचे मिटून घेतले असावेत. भावी काळात घडणाऱ्या या घटना डॉक्टर राधाकृष्णन यांना आता वर्तमानात थोड्याच समजणार होत्या. आता मात्र त्यांना पांडुरंग शास्त्रींनी उचललेलं कार्य सत्यात उतरेल असं वाटलं नव्हतं. परंतु त्याविषयी त्यांनी कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही. थोड्याच वेळात डॉक्टर राधाकृष्णन आपल्या नातलग मंडळींसह तिथून निघाले. पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेताना ते म्हणाले, तपोवनातल्या या पवित्र वातावरणातून पुन्हा भौतिकतेच्या मागे लागलेल्या नकली जगात जाताना मला असह्य होऊन जाईल. खरोखर साऱ्या भारताचंच असं पवित्र तपोवन झालं तर काय बहार येईल. आपल्या हातून ते महान कार्य परमेश्वर कृपेनं घडून येवो अशी सदिच्छा मी व्यक्त करतो. आपण मला इथे येण्याची संधी दिलीत, पांडुरंग शास्त्री मध्येच म्हणाले. खरं तर प्रोटोकॉल झुगारून आपण इथे आवर्जून आलात, त्याबद्दल मीच आपले आभार मानायला हवेत. अशा तऱ्हेनं निरोप दिले घेतले गेले. तत्वज्ञान विद्यापीठाच्या दर्शनी द्वारातून डॉक्टर राधाकृष्णन बाहेर पडले आणि पुन्हा सरकारी सुरक्षेच्या पाशात अडकले. पांडुरंग शास्त्री आणि त्यांचे सहकारी यांनी हात उंचावून उपराष्ट्राध्यक्षांना निरोप दिला. क्षणात मोटारींचा ताफा सज्ज झाला आणि घोंघावत निघून गेला. त्यावेळी सूर्य पश्चिम दिशेकडे झुकला होता. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.